ठाणे शहरात मागील काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे शहर आणि उपनगरांमध्ये भिंत कोसळण्याच्या घटना सातत्यानं घडत आहेत. या घटनांमध्ये अनेकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशीच एक घटना काल दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडल्याचं उघडकीस आले. वागळे इस्टेट भागात असलेल्या एका कंपनीची सुरक्षा भिंत कोसळली. ही सुरक्षा भिंत कंपनी शेजारी उभ्या करण्यात आलेल्या वाहनांवर पडली. यामुळे तब्बल नऊ वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरवर्षी पावसाळ्यात भिंत कोसळणं तसंच वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात समोर येतात. यासाठी ठाणे महापालिकेकडून धोकादायक इमारती, वृक्ष यांची यादी तयार केली जाते. मात्र अनेक वेळेला त्यावर त्वरित कारवाई होत नाही. अनेक भिंती जुन्या असून त्यांची देखभाल केली जात नाही. परिणामी पावसाचं पाणी भिंतींमध्ये झिरपून त्यांची संरचना कमकुवत होते आणि कोसळण्याचं प्रमाण वाढतं. काल दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास वागळे इस्टेट भागातील रामनगर परिसरात असलेल्या बॉम्बे ट्रान्सपोर्ट या कंपनीच्या सुरक्षा भिंतीचं काम सुरू होतं. या कंपनीची भिंत अंदाजे पंच्याण्णव फूट लांब आणि बारा फूट उंच होती. या सुरक्षा भिंतीच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर परिसरातील नागरिक वाहनं उभी करतात. अशाच प्रकारे बुधवारी नागरिकांनी रस्त्याच्या कडेला वाहनं उभी केली होती. मात्र कंपनीच्या सुरक्षा भिंतीचं काम सुरू असताना कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या कडेला उभ्या केलेल्या वाहनांवर कोसळली. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी तब्बल नऊ वाहनांचे या घटनेत नुकसान झाले. यामध्ये सात दुचाकी आणि दोन रिक्षांचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच श्रीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी, ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, वागळे प्रभाग समितीचे अतिक्रमण विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घडलेल्या घटनेच्या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी यांच्या मदतीनं धोकापट्टी लावून बॅरिकेडिंग करण्यात आले.
खरं म्हणजे हा अपघात आहे. अपघात झाल्यानंतर प्रथम जे फायर ब्रिगेड असेल, एम एस सी बी असेल, आपत्कालीन विभाग असेल, ह्या सगळ्यांना सुरुवातीला आम्ही ताबडतोब बोलवलं, तर ते आले माहिती पडल्यानुसार. आणि जे नुकसान झालंय तर नागरिकांच्या वतीने नागरिकांकडनं आम्ही आणणार. नागरिकांची जी जी अपेक्षा आहे की त्यांना साधी त्यांची इच्छा आहे की त्यांची जी रिक्षा गेली ती मिळावी. साधा विषय की त्यांचं पोटच त्याच्यावर आहे, त्यामुळे त्यांच्या काही वेगळ्या अपेक्षा नाहीत, आमची हे मिळालं म्हणून आम्हाला दोन रिक्षा द्या असं काही नाही आहे. एक रिक्षा आमची गेली तिच्यावर आमचं पोट चालतं, गाडीला गाडी द्या एवढंच मागणी आहे.
गाडीला गाडी द्या.
आणि नाही दिलं तर मग काही ना काही पुढे आंदोलन करावंच लागणार.
मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यात कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा यांच्यासह सात हिंदूंना जाणूनबुजून अडकवून तब्बल सतरा वर्ष त्रास देण्याचं काम काँग्रेसनं केलं. भगवा दहशतवादाचा रंग देऊन मतांचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसनं हिंदूंची जाहीर माफी मागावी, अशा शब्दात शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. एनआयए कोर्टाच्या निकालानं आज हिंदू धर्मीयांवरचा कलंक पुसला आहे. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा आता शंभर पट मोठ्या आवाजात देशभर दुमदुमेल यात शंका नाही, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. एनआयए कोर्टानं मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व संशयित आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेसच्या हिंदूविरोधी राजकारणाचा बुरखा फाडला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सतरा वर्षाच्या प्रदीर्घ लढाईनंतर मालेगाव बॉम्बस्फोटातील सात जणांची विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्तता केल्याचं सांगितलं. न्यायाला उशीर झाला हे खरं आहे, परंतु सत्य कधीही पराजित होत नसतं हे पुन्हा एकवार सिद्ध झाल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. मालेगावच्या बॉम्बस्फोटाप्रकरणी खोटे आरोप करून तुरुंगात डांबण्यात आलेल्या देशभक्तांना शिवसेनेनं पहिल्यापासूनच निसंदिग्ध पाठिंबा दिला होता. कारण आपली बाजू न्यायाची आहे याबद्दल शिवसेनेला कधीही संदेह नव्हता, असंही त्यांनी सांगितलं. कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा आदी सात जणांना या आरोपामुळे प्रचंड मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागला. हा अन्याय हिंदू जनता कधीही विसरणार नाही. हिंदू कधीही देशविरोधी कृत्य करू शकत नाहीत, कारण देशभक्ती हे हिंदू धर्मीयांसाठी धर्मकार्यच असतं, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. हिंदू दहशतवाद नावाचा भंपक शब्द काँग्रेसी षडयंत्रकारी नेत्यांनी व्यवस्थेत आणला. यासारख्या धादांत खोटेपणाचे त्यांच्यापाशी आता काय उत्तर आहे, अशी घणाघाती टीकाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली. एक काळकुट्ट पर्व आज संपलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. हिंदू सहिष्णू असतो, मात्र भगवा दहशतवादाचा रंग देऊन काँग्रेसनं राजकारण केलं, अशी टीकाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आज सकाळी जवळपास बारा वाजण्याच्या सुमारास ठाणे पश्चिमेतील शेलारपाडा सौरभ टॉवरजवळील रस्त्यावर ऑइल सांडल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षास प्राप्त झाली. राजेश तांबे यांनी माहिती दिल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह आणि अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहनासह घटनास्थळी दाखल झाले. फायर वाहनातील जेट पाईपच्या साहाय्यानं रस्त्यावर सांडलेल्या ऑइलवर पाणी मारून धोका दूर करण्यात आला. सुदैवाने या घटनेत कोणालाही इजा झाली नाही, तर सांडलेलं ऑइल साफ केल्यानंतर हा रस्ता वाहतुकीसाठी पुन्हा मोकळा करण्यात आला. नागरिकांनी सहकार्य दर्शवल्याबद्दल आपत्ती व्यवस्थापन विभागानं कृतज्ञता व्यक्त केली आहे. ठाणे महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट असताना तब्बल सहा वर्षांनंतर होणाऱ्या वर्षा मॅरेथॉनचा खर्च प्रशासनाला परवडेनासा झाला आहे. या मॅरेथॉनसाठी दीड कोटींचा खर्च असून पालिकेचं बजेट फक्त तीस लाखांचं आहे. त्यामुळे प्रायोजक शोधण्यासाठी अधिकाऱ्यांची धावाधाव सुरू झाली आहे. ठाणे महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात येत असलेली ठाणे वर्षा मॅरेथॉन ही गेल्या सहा वर्षांपासून घेण्यात आली नव्हती. यंदाची मॅरेथॉन स्पर्धा दहा ऑगस्ट रोजी होणार आहे. महासभा अस्तित्वात नसल्यानं वर्षा मॅरेथॉन असं नाव ठेवण्यात आलं असून या स्पर्धेत तब्बल दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांची पारितोषिकं, चषक आणि पदकं जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये देशविदेशातील तसंच विविध राज्यातील मॅरेथॉनपटूंसह ठाणेकर धावणार आहेत. यंदाची एकतीसावी वर्षा मॅरेथॉन ही सहा वर्षाच्या खंडानंतर प्रतिष्ठेची करण्यात आली आहे. दरम्यान आगामी महापालिका निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ही स्पर्धा झालीच पाहिजे असा घाट एका राजकीय नेत्यानं घातला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान लाखोंच्या बक्षिसासाठी मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना जुंपलं असल्याचं समोर आलंय. गेल्या काही वर्षांपासून ठाणे महापालिकेची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं कोणत्याही गोष्टींवर खर्च करताना पालिका प्रशासनाला हात आखडता घ्यावा लागतोय. मॅरेथॉन स्पर्धेसाठी तीस लाखांची तरतूद करण्यात आली आहे. मात्र हे तीस लाख बक्षिसापोटीच खर्च होण्याची शक्यता आहे, तर इतर सर्व खर्च मिळून सव्वा कोटींपर्यंत खर्च जाण्याची शक्यता आहे. स्पर्धेसाठी होणारा सर्व खर्च प्रायोजकांच्या माध्यमातून गोळा करण्यासाठी पत्रव्यवहार देखील करण्यात आला आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्वस्वी प्रायोजकांवरच अवलंबून राहावं लागणार आहे. गणेश मंडपासाठी रस्ते खोदल्यास दंडाच्या रकमेत कोणतीही वाढ न करण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना निर्देश.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मंडप उभारण्यासाठी रस्ते खोदल्यास आकारण्यात येणाऱ्या दंडाच्या रकमेत कोणतीही वाढ करू नये, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना दिले आहेत. गणेशोत्सवासाठी मंडळांनी मंडप उभारण्यासाठी खड्डा खोदल्यास नव्या नियमावलीनुसार एका खड्ड्यासाठी पंधरा हजार रुपये शुल्क आकारण्यात येणार होतं. याबाबत बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीनं वाढीव दंड रद्द करण्याची मागणी केली होती. त्यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना रस्ते खोदल्यास आकारण्यात येणाऱ्या दंडाच्या रकमेत कोणतीही वाढ करू नये असे निर्देश दिलेत. आता जुन्या नियमानुसार केवळ दोन हजार रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. मुंबईतील रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरण होत आहे. मंडळांनी काँक्रीटचे रस्ते न खोदता मंडप उभारण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापराबाबत सकारात्मक विचार करावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंडळांना केलंय. या निर्णयाचं स्वागत करत बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचे जाहीर आभार मानलेत.